घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सव्वीस जूनच्या भागामध्ये जानकीला जी आता ह्या लताला घरात घेऊन आलेली आहे ती ऐश्वर्या आहे हे सत्य समजलेलं आहे. कारण जो माणूस तिच्याकडून पैसे घेतोय तो दुसरं तिसरं कुणी नसून स्वतः ऐश्वर्याच आहे आणि ऐश्वर्याच ही घाणेरडी कारस्थानं खेळते हे सत्याचा उलगडा जानकी लावणार आहे. इकडे त्याच माणसाचा जानकीला फोन येतो आणि तो जानकीला सांगायला लागतो, एक लाख रुपये, एक लाख रुपये पुन्हा तयार ठेव तर आणि तरच तुला पुरावे मिळतील. जानकी म्हणते, मागच्या वेळेला सुद्धा मी एक लाख रुपये दिले होते आणि आत्ता परत एक लाख, सारखे सारखे इतके पैसे गोळा करणं मला जमणार नाहीये. यावरती तो माणूस सांगतो, असं कसं, तुला जर का पुरावे हवे असतील तर तुला या वेळेला एक लाख रुपये द्यावेच लागतील. जानकी म्हणते, दादा असं काय करताय आणि कोण आहात तुम्ही, मागच्या वेळेचे एक लाख घेतलेत, पुरावे दिले नाहीत. त्यावरती तो माणूस सांगायला लागतो, मागच्या वेळेला तू तुझ्या नवऱ्याला का सांगितलंस, मी तुला ऑलरेडी सांगितलं होतं की कुणालाही सांगायचं नाहीये आणि त्यामुळे या वेळेला एक लाख रुपये घेऊन ये आणि कुणालाही न सांगता ते मी ज्या ठिकाणी सांगेन ना त्या ठिकाणी जर का तू ठेवलेस तर आणि तरच तुला पुरावे मिळतील, नाहीतर तुला पुरावे मिळणार नाहीत. असं म्हणत आता इकडे लवकरात लवकर एक लाख रुपये घेऊन ये अशी तो मागणी करतो. आणि जानकी विचार करायला लागते, आत्ता मी एक लाख रुपये आणू तरी कुठून आणि कसे, ऋषिकेशने तर कपाटाची चावी घेऊन गेलेली आहेत आणि आता ह्यांना एक लाख रुपये कसे द्यायचे. यावरती जानकी म्हणते, हे बघा या वेळेला तुम्ही नक्की पुरावे द्याल ना? यावरती तो माणूस सांगतो, मी म्हटलंय ना तुम्हाला पुरावे आणणार तर आणणार. इकडे तोपर्यंत सुमित्रा रडत असते आणि आता ऐश्वर्या सांगते, कुणासाठी रडताय तुम्ही, त्या जानकीसाठी? ती जानकी तुमची कधीच नव्हती. यावरती सुमित्रा सांगते, मी नाव लावते तर सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे, पण आज एकही रणदिवे माझ्या पाठीशी ठामपणे उभा नाहीये, कोणीही मला सपोर्ट करायला तयार नाहीये. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, असं का करताय, मी आहे ना, मी तुमच्या सोबत आहे. सारंग म्हणतो, हो आई तू का रडतेस, मी सुद्धा तुझ्या सोबत आहे. यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, मला तर कळतच नाहीये की ती पार्वती ती पार्वती म्हणून बाई आलेली ती माझ्यावरती हुकूमत गाजवणार, ती मला हुकूम देणार आणि मी सगळं तिचं ऐकत बसू. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, हे बघा आई, मी तुम्हाला जे काही सांगते ना ते ऐका, ती जानकी तुमची कधीच नव्हती आणि कधीच असणार सुद्धा नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये तिच्या गोडगोड बोलण्याला भुलणार. मला माहिती आहे माझ्याकडून चुका झाल्यात, पण या चुका या सगळ्यामध्ये त्या जानकीला फक्त मोठेपणा घेता येतो. तुम्हाला माहिती आहे ना, माझं आणि सौमित्राचं लग्न पण तिने का जमवलं? ते सुद्धा लग्न फक्त तिने मोठेपणा घ्यायलाच जमवलं. तेव्हासुद्धा ती काय म्हटली की दोन घरांची युती होईल, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल आणि त्यासाठी तिने लग्न जमवलं. यात तिचा हेतू काय? फक्त मोठेपणा घ्यायचा. हा म्हणजे तो हेतू तिचा सफल झाला नसला तरी पण या घरासाठी मी माझं मन तुटलं आणि मी सारंगसोबत लग्न करायला तयार झाले. हा निर्णय सर्वस्वी माझा होता. हा निर्णय मी घेतला होता आणि तो निर्णय मी निभावत सुद्धा आहे. आणि हा निर्णय निभावताना झाल्या असतील माझ्याकडून चुका, कारण प्रत्येक वेळेला ही जानकी सुद्धा आता मला नको ते निर्णय घेण्यासाठी भाग पाडत होती. त्यामुळे माझ्याकडून काही कमी जास्त चुका झाल्या असतील. पण आई, मी चुका करत असताना मी कोणतीही गोष्ट अशी अडून केली नाही. मी जे काही आहे ते समोर केलं आणि जानकीने प्रत्येक वेळेला माझ्या चुका वाढवून चढवून सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता माझ्या चुका दिसल्या. पण त्यानंतर मी स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न केला ना, केला ना स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न. पण मग जर जानकीला प्रत्येक वेळेला संधी मिळते, मला का संधी मिळत नाही? मला का संधी दिली जात नाहीये? मला खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय ते. मी प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला हे सगळं करण्याचा प्रयत्न करत असते, पण मला मला प्रत्येक वेळेला घालून पाडून बोलण्यात आलं. पण यावेळेला तुम्ही काळजी करू नका. कुणीही मला कितीही काहीही बोललं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुमच्या पाठीशी कायम आहे आणि कुणीही कितीही विरोध केला तरी मी तुमची साथ सोडणार नाहीये. आई, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवाल ना? आणि तुम्ही तुम्ही तुमचा हक्क सोडायची काहीच गरज नाहीये. तुम्ही तुमचा हक्क राखून ठेवा. ती पार्वती आणि ती जानकी या आपलं काहीही बिघडवू शकत नाहीयेत, कारण ती मुळातच पार्वती आहे नाहीये या गोष्टीवरती अजूनही शिक्कामोर्तब व्हायचं आहे आणि जानकीला आपण तिला पार्वती म्हणून सिद्ध करू द्यायचं नाहीये. काहीही झालं तरी तुम्ही जर का तुमचा हक्क सोडलात तर या घरामध्ये त्या दोघींची सरशी होईल आणि तुमचा हक्क सोडल्यानंतर त्या दोघीजणी त्या दोघीजणी आपल्यावरती कुरघोडी करतील. म्हणून म्हणून आपण दोघींनी एकत्र येऊन आता त्या दोघींना धडा शिकवणं हे गरजेचं आहे आणि यासाठी यासाठी तुमची साथ पाहिजे मला. तुम्ही जर का असा आपला अधिकार सोडून बसलात तर मग आपण काय करायचं आहे? असं म्हटल्यावर ती सुमित्राच्या अंगात पण दहा हत्तींचं बळ येतं आणि ती आता ऐश्वर्याच्या होला हो करण्यासाठी सपोर्ट करायला लागते. आणि आता ती विचार करते की नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला माझा हक्क सोडायचा नाहीये. ऐश्वर्या म्हणते, मला सांगा, ज्या वेळेला आता इकडे कुटुंब कलशाचा कौल घेण्याची वेळ आली त्यावेळेला जानकीने काय गरज होती कुटुंब कलशाचा कौल घेण्याची, तुम्ही सांगा. मग त्यावेळेला तिला कळलं नाही का की आपण जर का कुटुंब कलशाचा कौल घेतला तर काहीतरी गडबड होऊ शकते किंवा काहीतरी चुकीचं घडू शकतं. तिथूनच सगळ्या गोष्टी बिघडत गेल्या. जिथून तिने कुटुंब कलशाचा कौल घेतला ना त्याच वेळेला या सगळ्या गोष्टी बदलत गेल्या आणि त्याच वेळेला इकडे आता ती आपल्या घरामध्ये पाय पसरायला लागली. कळतंय तुम्हाला? आत्ता जर का पुन्हा या सगळ्यामध्ये तुम्ही तिला साथ दिलीत किंवा तुम्ही जर का माघार घेतलीत तर या सगळ्या गोष्टी खूपच कठीण होतील आणि मग या गोष्टी सावरणं आपल्याला खूप कठीण जाईल. यावरती सुमित्रा म्हणते, नाही नाही, बरोबर आहे, तुझं म्हणणं मला पूर्णपणे पटलेलं आहे. तू जे काही म्हणतेस ना तेच बरोबर आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता मी सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे मी माझा हक्क कधी सोडणार नाही आणि मी माझा हक्क या सगळ्यामध्ये कधीही कुणाला देणार नाही. आता ती पार्वती येऊ दे, नाहीतर जानकी येऊ दे, नाहीतर अजून कोणीही येऊ दे, मी माझा हक्क अजिबात सोडणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणते, आई असंच ठामपणे आपल्या मतावरती राहा, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही ठाम राहिल्याशिवाय आपल्याला पुढची वाटचाल करता येणार नाहीये. यावरती आता दोघींचं एकमत होतं आणि त्यात सारंग भरीसभर तिला आता भरीस पाडण्यासाठी असतो आणि तो सांगत असतो, हो आई, आम्ही तुमच्या सोबत आहोत, काहीही झालं, कोणीही काही बोललं तरी आम्ही तुझ्या सोबत आहोत. इकडे जानकी विचार करत असते, काहीही झालं तरी मला एक लाख रुपये हवेत, पण ते लाख रुपये जमवू तर कुठून? मग तिला सौमित्राची आठवण येते आणि ती सौमित्राला कॉल करते. सौमित्राला कॉल केल्यावरती लगेचच ती आता सांगायला लागते की सौमित्र भाऊजी, आज मला तुमच्याकडे महत्त्वाचं काम आहे. यावरती सौमित्र म्हणतो, बोल ना वहिनी, काय काम आहे तुला? यावरती मग आता जानकी सांगते, मला तुमच्याकडून पैशाची गरज आहे. यावरती सौमित्र म्हणतो, काय वहिनी, काय माझी थट्टा मस्करी करतेस, तुला आणि माझ्याकडून पैसे? यावरती जानकी म्हणते, भाऊजी सिरियसली खरंच मला अर्जंट पैसे हवेत. यावरती सौमित्र म्हणतो, किती पैसे हवेत? यावरती आता इकडे जानकी वहिनी सांगते, एक लाख रुपये. सौमित्र म्हणतो, वहिनी एक लाख म्हणजे मी पैसे द्यायला देईन, पण काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? तू कोणत्या अडचणीत तर अडकलेली नाही आहेस ना? यावरती जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी ते मी तुम्हाला सगळं नंतर सांगेन, माझ्याकडे काही आता सांगण्यासारखं आत्ता तरी नाही आहे, म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सगळ्या नंतर सांगेन, चालेल ना? यावरती सौमित्र म्हणतो, हो मी तुला आत्ता पैसे ट्रान्सफर करतो. यावर जानकी म्हणते, नाही भाऊजी, पैसे तुम्ही ट्रान्सफर करू नका, तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्ही हे पैसे मला कॅशमध्ये द्या. यावरती सौमित्र म्हणतो, कॅशमध्ये? आत्ता सध्या तर माझ्याकडे एक लाख कॅश पण नाही आहे आणि त्यात त्यात मी तुला कॅश म्हणून देण्यासाठी मुळातच आता मी तिकडे कसं काय येणार, म्हणजे मला कळत नाही की काय करू, पण ठीक आहे, तोपर्यंत मी आता बघतो काय करायचं ते. असं म्हणत मग मात्र तो आता विचार करायला लागतो की एक लाख रुपये कॅश ती सुद्धा जानकी वहिनीला कशासाठी आणि का हवी आहे हे काही कळत नाही आहे, पण ठीक आहे मी बघतो काहीतरी, असं म्हणत तो आता जानकीवरती विश्वास ठेवून फोन ठेवतो. आणि आता ऐश्वर्या इकडे आता जानकी विचार करायला लागते, काहीही झालं तरी मला हे पैसे देऊन या सगळ्यामध्ये आता गोष्टी नीट केल्या पाहिजेत. असं म्हणत जानकी ज्या फोन ठेवून घराच्या बाहेर बघते तेव्हा तिला एका कोपऱ्यामध्ये लता आणि आता ऐश्वर्या ह्या दोघीजणी काहीतरी गुजगोष्टी करताना दिसतात आणि जानकी विचार करते, या दोघींचं काय गुळपीठ आहे, या दोघीजणी का एकमेकींच्या सोबत गप्पा मारत बसल्यात? नाही नाही, म्हणजे या लताला या घरात आणण्यामागे ऐश्वर्याचा तर हात नाही आहे ना. आणि इथेच जानकीचा संशय बळावतो आणि इथूनच जानकीची खरी आता वाटचाल सुरू होते. इकडे तोपर्यंत अवंतिका येते आणि काय सौमी, हा काय सगळा पसारा मांडून ठेवलायस असं सौमित्राला विचारल्यावरती मग मात्र सौमित्र म्हणतो, अवंतिका मला तुला एक गोष्ट विचारायची आहे की आपल्याकडे एक लाखाची कॅश आहे का? यावरती अवंतिका म्हणते, एक लाखाची कॅश? नाही नाही, एक लाखाची कॅश घरामध्ये कोण ठेवतंय? यावरती ती सांगते, आणि तुला एक लाखाची कॅश कशासाठी पाहिजे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो, नाही तसं नाही आहे, अगं जानकी वहिनीला एक लाखाची कॅश पाहिजे. यावरती अवंतिका म्हणते, सिरियसली? यावरती तो म्हणतो, हो, काय नक्की झालंय तिने मला सांगितलं नाही, पण तिला एक लाखाची कॅश हवे इतकं मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते अवंतिका, अरे काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? यावर तो म्हणतो, मी पण वहिनीला हेच विचारलं, पण वहिनी या सगळ्यामध्ये फार काही बोलली नाही. ती म्हटली की मला एक लाखाची कॅश ताबडतोब पाहिजे. त्यावरती अवंतिका म्हणते, सध्या तरी आपल्याकडे एक लाखाची कॅश नाही आहे आणि आपण ती बँकेमधून विड्रॉ करू शकतो, पण पण नेणार कशी? यावरती मग आता अवंतिकाच्या डोक्यात आहे, तर मी एक काम करते, मी डॅडांना सांगते की आम्ही तुम्हाला एक लाख ऑनलाईन ट्रान्सफर करतो आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही हे पैसे तिकडे जानकी वहिनीकडे कॅशमध्ये द्या. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, ठीक आहे, ही आयडिया चांगली आहे, तू डॅडांना सांग. मग दामले वकिलांना आता इकडे अवंतिका फोन करून एक लाख रुपये जानकीला देण्यासाठी आपल्या माणसाला कॅशमध्ये देण्यासाठी आपल्या माणसाला पाठवायला सांगते. बरं, आता हे सगळं घडल्यावरती मग इकडे तोपर्यंत जानकीपर्यंत पैसे आता पोहोचणार असतात. पण त्याच रात्री जानकी काहीतरी वेगळीच युक्ती करते. आता इकडे जानकीच्या डोक्यामध्ये काय चाललेलं असतं, पण तिच्या हातात एक एनवलप असतं आणि ते एनवलप कुठून येतं, कसं येतं याची काही माहिती नसते. पण जानकी ते एनवलप एक घेते आणि बाहेर जायला निघते. त्यावरती आता तिला इकडे गाठतो ऋषिकेश, कुठे चालली जानकी? त्यावरती जानकी म्हणते, नाही मी ना मी चाललेली आहे म्हणजे देवळामध्ये. देवळामध्ये म्हटल्यावरती आता ऋषिकेशला जरा धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, देवळात आणि इतक्या रात्री? यावरती मग आता सांगायला लागते जानकी, हो देवळात चालले आणि ते पण इतक्या रात्री, कारण ना काहीतरी देवळामध्ये सत्संग आहे आणि त्या सत्संगमध्ये रात्रीच्या वेळेलाच गुरुजी येणार आहेत आणि हे गुरुजीच आता मला खूप महत्त्वाची माहिती म्हणजे तिथे सत्संग देणार आहेत, म्हणून म्हटलं जरा जाते, मनसुद्धा फ्रेश होईल. असं म्हटल्यावर ती जानकी ऋषिकेशला खोटं बोलते आणि जाण्यासाठी निघते. पण ऋषिकेशला माहिती असतं जानकी आपल्याला खोटं बोलते आणि त्याच माणसाला भेटायला चाललेली आहे ज्या माणसाला या सगळ्यामध्ये आता तिने पैसे द्यायला चाललेली आहे आणि पुरावे घ्यायला. ते काही नाही, मला सुद्धा जानकीचा पाठलाग करायला पाहिजे. नक्की आता जानकीच्या मनामध्ये काय आहे आणि तो माणूस काय तिला फसवतोय हे जाणून घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळे मग आता ऋषिकेश विचार करतो की काहीही झालं तरी आता मी जानकीच्या सोबत जातो आणि त्यानंतर मी आता जानकीला भेटूनच काय ते किंवा त्या माणसाला भेटूनच बघतो काय करायचं ते. असं म्हणत मग मात्र ऋषिकेश आता इकडे तिच्या मागोमाग जायला निघतो. जानकी गडबडीमध्ये ज्या वेळेला जात असते त्यावेळेला ऋषिकेश विचार करतो की नाही, जर का कोणत्या अडचणीत सापडली किंवा आता काही प्रॉब्लेम झाला तर माता मात्र हे करायलाच पाहिजे, म्हणून तो पाठलाग करायला लागतो. जानकी बाहेर पडते आणि त्यावेळेला त्या माणसाचा कॉल येतो. त्या माणसाचा कॉल आल्यावरती निघालीस, पैशांची तयारी झाली? यावरती जानकी सांगायला लागते की हो, पैशांची तयारी झालेली आहे, मी पैसे घेऊन निघाले. यावरती तो म्हणतो यावेळेला कोणतीही माझ्यासोबत चालाकी करायची नाहीये. तुला जर का खरे पुरावे हवे असतील तर कुणालाही म्हणजे कुणालाही काही सांगायचं नाहीये आणि तडक मी ज्या ठिकाणी सांगतोय त्या ठिकाणी यायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुणालाही सोबत न आणता तुझा फोनसुद्धा स्विच ऑफ पाहिजे मला. जानकी म्हणते असं का, फोन का मी स्विच ऑफ करू, म्हणजे याचं मला कारण काही कळलं नाही. यावरती तो माणूस म्हणतो तुला पुरावे हवेत की नको आहेत? तुला जर का पुरावे हवे असतील तर तुला फोन स्विच ऑफ ठेवायलाच लागेल. आणि या सगळ्यामध्ये आता तू फोन स्विच ऑफ केलास तरच तुला पुरावे मिळतील. जानकी म्हणते ही तुमची अट मला काही कळलीच नाहीये. आणि आता या सगळ्यामध्ये तो सांगतो तुला काही कळायची गरज नाहीये, तू एक काम करायचं, फोन बंद करायचा, जिथे सांगितलंय त्या लोकेशनवरती यायचं, तिथे पैसे ठेवायचे, पुरावे ताबडतोब तुझ्या हातात येतील. असं म्हटल्यावरती जानकी आता फार काही प्रश्न विचारत नाही, फोन आपला स्विच ऑफ करते आणि फोन स्विच ऑफ करून त्या दिशेने चालायला लागते. तोपर्यंत ऋषिकेश येतो आणि तो आता बोलायला लागतो की नाही, जानकीचा पाठलाग करतोय ही त्याच माणसाला भेटायला निघाले. जानकी ज्या ठिकाणी त्या माणसाने सांगितलेलं असतं त्या ठिकाणी पोचते, हातामध्ये एनव्हलप असतं आणि त्यानंतर मग आता तो माणूस जानकीचा पाठलाग करत ज्या लोकेशनवरती जानकीला सांगितलेलं असतं त्या लोकेशनवरती तो पण निघतो. तो जानकीच्या मागे, जानकी पुढे. जानकीला साधारण अंदाज येतो की कोणीतरी आपला पाठलाग करते, ज्या ठिकाणावरून आपण निघालोय त्याच ठिकाणावरून आपला पाठलाग सुरू झालाय, म्हणून ती मागे वळून पाहते. मागे वळून पाहिल्यावरती तो माणूस पुन्हा लपलेला असतो. आता ज्या लोकेशनवरती त्या माणसाने जानकीला यायला सांगितलेलं असतं ॲक्च्युली त्या लोकेशनवरती तो माणूस दुसऱ्या वाटेने सुद्धा येऊ शकतो, पण तो जानकीचाच पाठलाग करत चाललेला असतो, म्हणजे तो जानकीच्याच रूटने चाललेला असतो. आणि ऋषिकेश सुद्धा जानकीच्या पाठी जाणार, तितक्यात ओवी येते. बाबा बाबा असं म्हणत ओवी बाबाला थांबवते. मला न उद्या सोशल स्टडीचा माझा होमवर्क सबमिट करायचा आहे आणि त्यात मला तुझी मदत पाहिजे असं म्हणते. त्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, बाळा अगं मी नंतर सांगतो ना तुला. यावरती म्हणते नाही, उद्या सकाळी तो सबमिट करायचा आहे, तुम्ही जर का आत्ता नाही आलात तर माझा खूप मोठा प्रॉब्लेम होईल.
तुम्ही आत्ताच्या आत्ता चला बरं. असं म्हटल्यावर ती ऋषिकेशचा नाईलाज होतो. जानकीच्या मागे जाण्याच्या ऐवजी त्याला आता आत जाणं भाग पडतं. पण त्याच वेळेला तिकडे दामले वकिलांचा माणूस असं तो आता आत जात असताना तो माणूस येतो आणि मी दामले वकिलांकडून आलोय, जानकी वहिनींना मला भेटायचं आहे असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकीकडे जानकीकडे काय काम आहे तुमचं? यावरती तो सांगतो, म्हणजे ना त्यांनी एक लाख रुपये दिलेत आणि एक लाख रुपये जानकी वहिनींना द्यायला सांगितलेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेशला धक्काच बसतो. एक लाख रुपये आणि जानकीला ते कशासाठी? यावर तो म्हणतो, मला ते काही माहीत नाहीये, तुम्ही एक काम करा, याच्यावरती एक सही करा, म्हणजे तुम्हाला पैसे भेटले हे मला दामले वकिलांना सांगता येईल. यावरती ऋषिकेश म्हणतो, एक मिनिट हा, मी एक कॉल करतो. मग ऋषिकेश सौमित्राला कॉल करतो. सौमित्रा कॉल करत असताना तिकडे अवंतिका कॉल उचलते आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश म्हणतो, अवंतिका अगं हे काय, एक लाख रुपये का पाठवलेत? यावरती अवंतिका म्हणते, नाही नाही दादा, अहो जानकी वहिनींनी सौमी सौमीकडेच पैसे मागितले होते आणि म्हणून सौमीने हे केले, थांबा सौमी आलाय तुम्ही बोला. असं म्हणत ती सौमित्राकडे कॉल घेते. सौमित्राकडे कॉल दिल्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय रे सौमित्र, म्हणजे हे पैशाचं काय नाटक आहे? यावरती सौमित्र म्हणतो, दादा जानकी वहिनीने मला कॉल केला होता, तिला काहीतरी पैशाची गरज आहे आणि म्हणून मी ते पैसे ट्रान्सफर केले, म्हणजे पैसे दिले. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकीला काय पैशाची गरज? असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, ते काही ती मला बोलली नाही. मग ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे मी बघतो. मग ऋषिकेश त्या माणसाला सांगतो, सॉरी तुम्हाला त्रास झाला, पण हे पैसे घेऊन तुम्ही निघून जा, पैसे घेऊन तुम्ही जा, या सगळ्यामध्ये पैशाची गरज नाहीये. मग ऋषिकेश विचार करतो की जर का हे पैसे आत्ता आलेत मग जानकी घेऊन काय गेले? जानकी पैसे घेऊन नाही गेले, जानकी काय घेऊन गेले? आत्ता खरा इथे गोंधळ उडालेला असतो आणि आत्ता खरी गोम उलगडते. जानकी ज्या वेळेला आता ते एन्व्हलप ठेवते आणि त्या माणसाकडून पुरावे मागते त्यावेळेला तो माणूस ते एन्व्हलप घेतो. त्या एन्व्हलपच्या आतमध्ये पैशाच्या आकाराचे सगळे वर्तमान पेपराचे तुकडे असतात आणि आता तो माणूस चिडतो आणि त्यानंतर मग आता जानकी त्याचा पाठलाग करते. पाठलाग करताना तो आता मुद्दाम पळण्याचा प्रयत्न करतो. जानकी काठी घेते, त्याच्या अंगावरती मारते, पायाला ती काठी लागते, तो माणूस खाली पडतो आणि त्यानंतर मग जानकीचे खरी धमाल सुरू होते. ती त्वेषात्वेषाने पुढे जाते, त्याचा आता वरची कॅप काढते. कॅप काढल्यावरती केस सगळी बाहेर येतात आणि केस बाहेर आल्यावरती तो माणूस नसून ती एक स्त्री आहे आणि ती स्त्री दुसरी दुसरी कुणीही नसून ती ऐश्वर्या आहे. या सत्याचा जानकीच्या समोर आता भयंकर उलगडा झालेला आहे. आता हे सत्य समोर आल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्याने हे सगळं का केलंय, का कांड रचलंय, हे जानकी कसं बाहेर काढणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.